Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. अंबाजोगाई बस आगाराच्या MH 14 BT वाहन क्रमांक 1719 या बसचा पठाण मांडवा घाटामध्ये अपघात झाला. मात्र कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र गाडी पठाण मांडवा घाटामध्ये जात असताना मागच्या टायरामुळे रोडलगत असलेल्या कठाड्याला अडकली, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. अंबाजोगाई बस आगारात कालच दिनांक 11/1/2025 रोजी याच बसचे ब्रेक लागत नसल्यामुळे चालकाने बस आगाराकडे लेखी तक्रार केली होती, परंतु काम न करता सदरील बस आज पुन्हा प्रवाशांच्या जीवनाशी खेळ खेळण्याकरता पुन्हा बाहेर का पाठवली असा संतप्त सवाल उपस्थित प्रवाशांनी केला. आज सकाळी अंबाजोगाई बस स्थानकातून पठाण मांडवाकडील विविध गावामध्ये हे बस मार्गस्थ केली. यामध्ये 10 ते 15 प्रवासी होते, परंतु ड्रायव्हरच्या अतोनात प्रयत्नाने मोठा अनर्थ टळला व प्रवासी सुखरूप राहिले. पठाण मांडवाच्या मोठ्या घाटामध्ये हे बस मार्गस्थ होत असताना ब्रेक लागत नसल्याच्या कारणाने रोडच्या कठाड्याला ही बस अडकली. जर रोडचा कठाडा नसता तर ही बस प्रवाशासह खोल दरीत कोसळली असती. अंबाजोगाई बस आगारात अनेक गाड्यांचे मेंटेनन्स निघाले असून त्याची तात्काळ दुरुस्ती करूनच बस बाहेर काढावी व प्रवाशांच्या जीवनाशी खेळ खेळू नये असा संतप्त सवाल प्रवाशांनी व्यक्त केला. अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.